निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
अतिशय दुःखद अशी बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे काळाच्या पडद्याआड. विमान अपघातात त्यांचा आज सकाळी मृत्यू झालाय. महाराष्ट्र मात्र आता शोकसागरात बुडालाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात. विमानातील राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. बारामती येथील गोजुबावी परिसरात धावपट्टीवर उतरत असताना विमानाचं नियंत्रण सुटलं आणि ते थेट शेतात कोसळलं. या भीषण घटनेत अजितदादा पवार यांच्यासह विमानातील इतर सहा जणांचा मृत्यू झाला आहे. विमानाच्या तांत्रिक बिघाडामुळे अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजितदादा पवार आज सकाळी आठ वाजता मुंबईहून विशेष विमानानं बारामतीकडं रवाना झालं होतं. बारामतीत आज त्यांच्या चार महत्त्वाच्या निवडणूक प्रचार सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. विमान बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर उतरण्यासाठी सज्ज झाला असतानाच अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. यामुळं वैमानिकांचा ताबा सुटला आणि विमान धावपट्टीवरून घसरून थेट जवळच्या शेतात आदळलं. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार विमान कोसळल्यानंतर क्षणातच तिथून धुराचे प्रचंड लोट बाहेर पडू लागले. परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्यास मदत केली. विमानात अजितदादा पवार, त्यांचे सुरक्षा रक्षक आणि वैयक्तिक सहाय्यक होते. या सर्वांना तातडीनं रुग्णवाहिकेतून बारामतीमधील एका हायटेक रुग्णालयात हलवण्यात आलं. अजितदादा पवार यांच्या डोक्याला आणि पाठीला दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान नागरी विमान वाहतूक संचालनालय आणि विमानतळ प्राधिकरणाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. विमान जुनं होतं की देखभालीत काही त्रुटी होत्या या दिशेने देखील तपास सुरू आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना अजित पवारांच्या मृत्यूबाबत बातमी मिळताच बारामतीला जाण्याचं नियोजन केलंय. या अपघाताची बातमी समजताच बारामतीसह संपूर्ण राज्यभरातून अजितदादा पवार यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली असून दुःख व्यक्त केलं जात आहे. कार्यकर्त्यांनी बारामतीतील रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी केली असून शांतता राखण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. दरम्यान त्यांच्या सर्व नियोजित सभा तुर्तास रद्द करण्यात आल्या आहेत. अजितदादा पवार यांच्या अपघाताची बातमी समजताच त्यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार या दिल्लीहून बारामतीकडे कूच केला आहे. Rajsatta news bureau, Baramati.